सिम्पली इथं अनब्लॉकवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. तर मी इथं अनब्लॉकवरती क्लिक करून घेतो. म्हणजे तुम्हाला अनब्लॉकवरती क्लिक करून घ्यायचं. तर मी परत एकदा अनब्लॉकवरती क्लिक करून घेतो. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा झालेला आहे की जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला इंस्टाग्रामवरती ब्लॉक केला आहे, त्या व्यक्तीला तुम्ही परत अनब्लॉक करणार असेल तर तुम्हाला माहीत नसेल, तर या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सगळं सांगणार आहे. तर एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही इंस्टाग्रामवरती ब्लॉक केला तर त्या व्यक्तीला अनब्लॉक कसं करायचं हे जे तुम्हाला माहीत नसते, मग या व्हिडिओमध्ये हे जे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. जर तुम्ही चॅनल नवीन असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, जराही न वेळता आपण आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा तुम्ही इंस्टाग्रामवरती ब्लॉक केला म्हटलं पहिल्यांदा तुम्हाला इंस्टाग्राम ॲप जे इथे ओपन करून घ्यायचं. तर मी पहिल्यांदा जे इथे इंस्टाग्राम ॲप जे आहे माझं हे ओपन करून घेतो. तुम्ही पण इंस्टाग्राम ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली तर जे तुमच्या प्रोफाईलचे जे आयकन आहे, सिम्पली त्या प्रोफाईलवर जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी ते क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर इथे जे माझं इथं जे माझं प्रोफाईल तुम्हाला बघायला मिळणार आहे, इथं जे तुमचं प्रोफाईल जे तुम्हाला बघायला मिळणार आहे तुमच्या इंस्टाग्राम I डीवरती. इथून जे वर तुम्हाला तीन डॉट इथं बघायला मिळणार आहे, सिम्पली त्या तीन डॉटवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी ते तीन डॉटवरती जे क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर इथून जे तुम्हाला खाली खाली जायचं आहे, म्हणजे खाली तुम्हाला जे सिम्पली ब्लॉक्ड म्हणजे अशा प्रकारचं आयकन तुम्हाला बघायला मिळणार आहे. अशा नोटिफिकेशनमध्ये ते तुम्हाला शोधून घ्यायचं आहे. तर मी ते शोधून घेतो. खाली इथे थोडंच खाली आल्यानंतर जे तुम्ही बघू शकता इथं ब्लॉक्ड म्हणून इथं आलेला आहे. तर इथून जे तुम्ही किती व्यक्तींना लॉक किती लोकांना ब्लॉक केला इथून जे तुम्हाला बघायला मिळते. तर मी इथं एका व्यक्तीला ब्लॉक केले, इथे जे तुम्हाला एक इथं आकडा दिसत आहे. तर तुम्ही किती लोकांना ब्लॉक केला जे तुम्हाला इथं आकडा तुम्हाला दिसून जाईल. सिम्पली यावर जे तुम्हाला यावरती सिम्पली तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. तर मी ते क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर इथून जे मित्रांनो बघू शकता ह्या एका व्यक्तीला जे मी ब्लॉक केला आहे, तुम्ही किती व्यक्तींना ब्लॉक केला इथे जे तुम्हाला बघायला मिळेल. तर मी एकाच व्यक्तीला ब्लॉक केले, सिम्पली इथं एकच व्यक्ती मला दिसू लागलेली. तर सिम्पली या व्यक्तीला एका ब्लॉक केल्यामुळे सिम्पली याच्या प्रोफाईलवरती तुम्ही क्लिक करून घ्यायचं. तर मी ते क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर इथून जे त्या व्यक्तीचे तुम्हाला पूर्ण प्रोफाईल म्हणजे तुम्हाला त्या व्यक्तीची पूर्ण प्रोफाईल तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर झिरो फॉलोअर्स म्हणजे ते आपण ब्लॉक केले आहे म्हणजे zero followers, zero following, zero post पूर्ण आपल्याला दिसत आहे, कारण आपण ब्लॉक केल्यामुळे. आता मित्रांनो, इथून जे तुम्ही या व्यक्तीला अनब्लॉक करणार आहे म्हणजे सिम्पली इथं अनब्लॉकवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. तर मी इथं अनब्लॉकवरती क्लिक करून घेतो. इथून जे तुम्हाला अनब्लॉकवरती क्लिक करून घ्यायचं. तर मी परत एकदा अनब्लॉकवरती क्लिक करून घेतो. तर इथं बघू शकता मित्रांनो, you can block them from their profile. इथून जे तुम्ही ब्लॉक करणार असाल इथून जे तुम्ही तीन डॉटवरून परत एकदा इथून तुम्ही त्याला ब्लॉक करू शकता. तर मी इथून जे ओकेवरती क्लिक करून घेतो आणि थोडे रिफ्रेश मारतो. आता मित्रांनो, रिफ्रेश मारल्यानंतर बघू शकता तेरा पोस्ट इथं आपल्याला बघायला मिळतात आणि याचे पूर्ण प्रोफाईल जे आपल्याला पोस्ट वगैरे पूर्ण आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपण या व्यक्तीला अनब्लॉक करू शकतो. जर तुम्ही कोणत्या व्यक्तीला ब्लॉक केला आहे त्या व्यक्तीला अनब्लॉक केला हे जे मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण वाटला का ते मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही चॅनल नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.